नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser Lokniti. हे आमचं Analyser परिवाराचंच भावंड आहे. तुम्ही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, आमचे Video शेअर करा. आजचा जो विषय आहे CAA, एखाद्या विषयावरती जास्तीत जास्त बौद्धिक भ्रम कसा तयार केला जातो याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे CAA. अगदी जेव्हा हे विधेयक संसदेमध्ये मंजूर झालं, कायदा बनला, तेव्हापासून आज तागायत सातत्यानं ह्याच्यावरती इतका अपप्रचार केला गेला. म्हणजे मूळ विषय काय आहे, म्हणजे अगदी सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा जो विषय नीट कळू शकतो, पण ठरून ठरून त्या विषयावरती भ्रम तयार करण्याचं काम हे सगळे लिब्रांडो पत्रकार विचारवंत करत आहेत ना. आता तर प्रत्यक्ष काल लागू झाल्याच्या नंतर सगळ्यांच्याच ह्याला उधाण आलेलं आहे. विषय एकदम साधा आहे. अगदी एका वाक्यात सांगायचं तर फाळणी जेव्हा झाली तेव्हा जो प्रदेश पाकिस्तान आणि बांगलादेश आणि खरं तर आपल्या सीमा अफगाणिस्तानला लागू नये तशा अर्थाने, म्हणजे तो पण त्याच्यामध्ये घ्यावा लागेल, या सगळ्याच फाळणीच्या वेळी प्रत्यक्ष त्या भागामध्ये राहिलेले जे अल्पसंख्याक होते त्यांच्या हिताचं रक्षण केलं जावं, त्यांच्या हिताला बाधा येऊ नये, त्यांचे हक्क सुरक्षित असावेत, असा एक करार नेहरू आणि लियाकत यांच्यामध्ये करण्यात आला. या सगळ्यातून भारतामध्ये अल्पसंख्याकाचे हिताचं रक्षण केलं गेलं. त्याचा सगळ्यात सरळ साधा पुरावा म्हणजे 8-9% असलेले तेव्हाचे मुसलमान आता 17-18% काय 20% गेलेत भारतामध्ये. सरळ साधा त्याचा पुरावा. आणि उलट पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये, अफगाणिस्तानचा तर काय प्रश्नच नाही, या सगळ्यामध्ये तेव्हा जे हिंदू होते ते 10-15 पटीनं घटून आता अक्षरशः अल्पसंख्य म्हणजे किरकोळ उरलेले आहे. म्हणजे एक सरळ साधा पुरावा, आपण अल्पसंख्याकाच्या हिताचं हक्काचं रक्षण केलं, त्याचा पुरावा म्हणजे त्यांची सगळी लोकसंख्या. आणि तिकडे ते केलं गेलं नाही, कारण की त्या ठिकाणी त्यांना हकलून लावण्यात आलं, त्यांची हत्या झाल्या, त्यांच्यावरती त्यांना अत्याचार झाले, असंख्य गोष्टीमुळे त्या ठिकाणच्या अल्पसंख्याकांची हिंदू, शीख, पारशी, ख्रिश्चन या सगळ्यांची संख्या घटत गेली. सरळ साधी गोष्ट. हा कायदा काय सांगतो की तेव्हा फाळणीच्या वेळेस हे जे आपलं दुखणं राहून गेलेलं आहे, तेव्हा हिंदूंनी वेगळा प्रदेश मागितलेला नव्हता, या कुठल्याही अल्पसंख्याकांनी तो वेगळा प्रदेश मागितला नव्हता त्या प्रदेशातले आणि आपले बहुसंख्य मिळून मुसलमानांनी मागितलेला होता, म्हणून ते तिकडे गेले. पण तसं असताना त्या ठिकाणचे जे रहिवासी बाकीचे अल्पसंख्याक होते त्यांनी काय करायचं? इतक्या वर्षाच्या नंतर सुद्धा त्यांच्यावरती अत्याचार झाले, ते अत्याचार त्याचं परिमार्जन करण्यासाठी म्हणून त्याच्यापैकी ज्यांची इच्छा आहे त्या सगळ्यांना दुसरी कुठली भूमी नाहीये जाण्यासाठी. जे वारंवार हा मुद्दा उपस्थित करत आहेत की मुस्लिमांसाठी का नाही, हे धार्मिक अल्पसंख्य, धार्मिकदृष्ट्या पीडित झालेले दुसऱ्या धर्माचे अल्पसंख्य असा विषय आहे. मुसलमान त्या ठिकाणचे मुसलमान म्हणून पीडित राहिलेले नाहीत, उपेक्षित राहिलेले नाहीत, त्यांना त्रास आजही होत नाही.
त्यांना ज्यांना ते केवळ विशिष्ट धर्माचे आहेत म्हणून त्यांना त्रास दिला गेला, म्हणून अशा सगळ्या पीडित असलेल्या अल्पसंख्य ज्याच्यामध्ये हिंदू आहेत, त्याच्यानंतर जैन आहे, त्याच्यानंतर पारसी आहे, त्याच्यानंतर बौद्ध आहेत, ख्रिश्चन आहेत, या सगळ्यांना जे फाळणीच्या वेळेस या प्रदेशामध्ये होते, आज त्यांना त्यांच्यावरच्या अत्याचारामुळे भारतात यायचं असेल, भारताची नागरिकता देण्यासाठीचा हा कायदा आहे, कुणाचीही नागरिकता काढून घेण्यासाठीचा नाही. म्हणजे पहिला स्वच्छ मुद्दा समोर येतो की जे आपलेच होते, फाळणीच्या सगळ्या त्या दुर्घटनेमध्ये ते तिकडंच राहून गेले, त्यांना असं वाटलं होतं त्यांना दिलेल्या आश्वासनामुळे त्यांचे हक्क अबाधित राहतील, त्यांना स्वातंत्र्य मिळेल, पण तसं ते झालं नाही. म्हणून त्यांना आता आपण इथे येण्यासाठी त्यांनी जर अर्ज केला तर नागरिकत्व देत आहोत. दुसरी जो मुद्दा वारंवार उपस्थित केला जातो तो लक्षात घ्या, तिथले जे मुसलमान अडचणीमध्ये आहेत ते मुसलमान आहेत म्हणून अडचणीत नाहीये, त्यांच्या आपसातल्या दंग्याचे वेगळे विषय असू शकतात. या सगळ्या मुसलमानांना सगळे सांगतात ना, बलुचींनी कुठं जायचं, पसमंदा मुसलमानांनी कुठं जायचं, अहमदियांनी कुठं जायचं, शियांनी कुठं जायचं, त्यांच्यासाठी जगभरामध्ये 52 देश आहेत अजून. या सगळ्या मुस्लिम देशांनी त्यांच्याच एका मुस्लिम देशामधल्या लोकसंख्येने जर त्यांच्यावर अत्याचार केले तर त्यांचं पालकत्व स्वीकारावं, ती जबाबदारी भारतावर यायचं काहीच कारण नाही. इतकीही उपर कोणालाही भारतामध्ये नागरिकत्व हवं असेल तर तो रीतसर अर्ज करू शकतो आणि त्याला केस बाय केस. खरं तर नागरिकत्व असा विषय आहे की त्याच्यावरती कुठलाच राष्ट्र दुसऱ्या राष्ट्राला असं म्हणू शकत नाही की तुम्ही यांना नागरिकत्व का नाही दिलं. नागरिकत्व देणे हा कुठल्याही राष्ट्राचा स्वतंत्र असा स्वयंभू असा त्यांचा त्यांचा अधिकार आहे, प्रोरोगेटिव्ह असा तो शब्द आहे इंग्रजीतला. याच्यामध्ये दुसरं कोणीही हस्तक्षेप करू शकत नाही. भारतामध्ये कोणाला नागरिकत्व द्यायचं हा संपूर्णतः भारत देशाचा प्रश्न आहे. पाकिस्तानमध्ये कोणाला नागरिकत्व द्यायचा पूर्णपणे पाकिस्तानचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये कोणीही ढवळाढवळ करू शकत नाही. त्याच्यामुळे आधीच म्हणजे हे सगळं समजून घ्यायच्या आधीचाच विषय असा आहे की नागरिकत्व देण्याच्या संदर्भात कोणीच कोणाला आग्रह धरू शकत नाही, हट्ट करू शकत नाही, सर्वोच्च न्यायालयात दाद मागू शकत नाही. हा पूर्णपणे त्या राष्ट्राचा अधिकार आहे. भारताच्या प्रदेशाला लागून असलेले जे प्रदेश होते ज्या ठिकाणी हिंदू प्रामुख्याने, बाकीचे अजूनच फार थोडे आहेत, या अल्पसंख्याकांना त्यांच्या अधिकाराची हत्या झाली, त्यांना जगणं मुश्किल झालं, त्यांना या ठिकाणी ते देण्यासाठीचा हा सरळ सरळ कायदा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याच्यावरती बोंब केली जाते की आत्ताच का केलं जातं, हा तर विषय कळायचा मार्गच नाही. राम मंदिर आत्ताच का केले जाते, CAA आत्ताच का केले जाते, वेगवेगळ्या प्रकल्पाचं उद्घाटन नेमकं निवडणुकीच्या तोंडावरतीच का केलं जाते? अरे हा कायदा 4 वर्षा 5 वर्षापूर्वीच संमत झालेला आहे, केव्हा ना केव्हा तरी लागू होणार होता. आणि समजा असं समजूयात की निवडणुकीच्या तोंडावरतीच लागू केला जात आहे असं समजूयात, यांचा आरोप आहे आणि आपण ते मान्य करू. मग त्याच्यामध्ये अडचण काय आहे?
भारतातल्या मुसलमानांचा CAAशी काय संबंध? आता जो CAA प्रत्यक्ष कायदा कालपासून लागू झालेला आहे, अधिसूचना निघालेली आहे, याच्यामध्ये भारतीय मुसलमानाच्या संदर्भात एक शब्द तरी आहे का? शाहीन बागचं 100 दिवस जे आंदोलन झुंडशाही करून रस्ते अडवून निर्लज्जपणे चाललं, त्यांनी याचं उत्तर द्यावं. ज्या त्या सगळ्या दादी नानी सगळ्या ज्येष्ठ महिला समोर आणून बसवलेल्या होत्या, त्यांना लाज वाटायला पाहिजे होती की तुम्ही आंदोलनामध्ये या महिलांचा वापर केला, जेव्हा की एकाही भारतीय मुसलमानाचा या कायद्याशी काहीच संबंध नाही. पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये असलेले जे अल्पसंख्य आहेत त्यांना इथे नागरिकत्व देण्यामध्ये इथल्या नागरिकांचा काय संबंध? त्याच्यामुळे हा जो भ्रम तयार केला गेला आणि 100 दिवस ते शाहीन बागचं आंदोलन चालवलं गेलं, हे तद्दन म्हणजे म्हणलं ना बौद्धिक भ्रमाचं सर्वोत्कृष्ट उदाहरण आहे. दुसरा एक विषय आता उपस्थित केला जातो की ह्याच्यामध्ये श्रीलंकेमध्ये जेव्हा ते तामिळ इलमचं जेव्हा मागणी पुढे आली आणि त्या सगळ्या ह्याच्यातून प्रचंड मोठ्या प्रमाणात तमिळ नागरिक तिथून विस्थापित झालेले, त्यांना भारतामध्ये आश्रय द्यायला लावला, त्यांना आपण नागरिकता का नाही दिली? म्हणजे आता ह्यांना तो पुळका येतो आहे. मुसलमानांचा पुळका सोडून आता ह्यांना त्या Liberation Tigers of Tamil Eelam आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये जे बळी गेले किंवा ज्यांचं नुकसान झालं किंवा ज्यांना हानी पोहोचली, तो विषय हा प्रत्यक्ष फाळणीमधला संबंधित नाहीये. श्रीलंका आणि आपण एकत्र होतो, नंतर विभक्त झालो, फाळणीचा मुद्दा आला असा नाही. तो जो विषय तो स्वतंत्रपणे हाताळता येईल, त्याच्यावरती परत एकदा वेगळा कायदा म्हणा किंवा त्याच्यावरती डिसिजन निर्णय शासन घेईल आणि तो वेगळा प्रकार आहे, त्याचं ह्याच्याशी जोडायचं काहीच कारण नाही. किंवा बलूच जे आहेत, बलूच हा कुठल्याही अर्थाने तेव्हा सुद्धा भारताचा नकाशातला भाग नव्हता. बलूच हा जो स्वतंत्र प्रदेश आहे तो या इंग्रजांच्या ताब्यातला होता आणि त्यांनी तो त्या पाकिस्तानच्या गळ्यामध्ये घातलेला आहे. म्हणजे हे जे विषय बुद्धिभ्रमाचे हे वारंवार समोर करतात, ह्याच्यातून हे निखालस सगळं खोटं आहे. CAA मध्ये तुम्ही हा तुमच्या तुमच्या राष्ट्राचा असलेला अधिकार वापरून काही नागरिकांना बाहेरच्या नागरिकांना भारतामध्ये नागरिकत्व देण्याचा विषय आहे की जो की त्यांच्यावरती अन्याय केला गेलेला होता. हा मुद्दा नीट लक्षात घ्या. ही त्याच्यावरची उसंतवाणी. धार्मिक छळाने झाले जे जर्जर, त्यांना देऊ घर भारतात. CAA कायदा सांगतो ते हेच, सोडवूया पेच धार्मिक हा. शेजारील देश बांगलानी पाक, इरादे नापाक हिंदूंसाठी. धार्मिक पीडित अल्पसंख्य सारे, भावंडानो यारे माहेरात. मुस्लिमांची वाढ इथे त्यांची वट, हिंदूंची हो घट परी तेथे.
जखमेवरती लावूया मलम, कायदा तलम वस्त्र जणू. कांत जवळ घे भारत माऊली, पांघरे सावली पदराची, पांघरे सावली पदराची. अशा सगळ्या धार्मिक भावनेनं जे पीडित झालेले आहेत असे जे लोक आहेत आणि त्यांना हे परत म्हणतात ना की धर्म हा आधार कसं काय, धर्म हा आधार आहे म्हणून तर त्यांच्यावरती अत्याचार केला गेला, ह्याचं उत्तर द्या पहिले. ते जर एरवी बाकीचे कुठल्याचे नागरिक असले असते तर त्यांच्यावरती हे अत्याचार झाले नसते. त्यांना धार्मिक आहे म्हणूनच, एका धर्माचे विशिष्ट आहेत म्हणूनच त्यांच्यावरती अत्याचार केले, म्हणूनच हा कायदा करावा लागतो आहे. CAAचं सगळ्यांनी मोकळेपणानं स्वागत करायला पाहिजे. याचा राजकारणाशी काडीचाही संबंध असायचं कारण नाही. सरळ साधी गोष्ट आहे, ही मतं फार थोडी आहेत जर कोणाला मतासाठीच हे करायचं असेल तर. आणि ज्यांना कोणाला मुस्लिम मतांचं लांगुल चालन करायचे मुस्लिमांचं, त्यांनी हे लक्षात घ्यावं, भारतीय मुस्लिमांचा CAAशी काडीचाही संबंध नाही. त्यामुळे त्याच्या नावानं अरण्यरुदन करणारे खोटं बोलतायत हे लक्षात घ्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.